पिकलेला आंबा आणि कच्चा आंबा याच्यामध्ये फरक असतो का नाही? आता तुम्ही म्हणणार हे असं मी का बोलत आहे? जर का ह्याच्यामध्ये फरक आहे तर आम्ही पण मुली आहेत ना, आमच्यामध्ये पण फरक आहे हो. अगोदर आम्ही आईवडिलांच्या छायेमध्ये वाढलो, काहीच यायचं नव्हतं. साधी फुटी चहा पण पचकी व्हायची, कोणच घेत नव्हती. कुठली पण बाई घरामध्ये आली, चहा पिलं तर म्हणायची, बाई याच्यामध्ये साखरच जास्त झाली, अगं कडवटच झाली. पण नंतर लग्न झाल्यावर हे सगळं जमतं आहे आम्हाला. भाकऱ्या पण बनवता येत नव्हते मला. मागच्या आठवड्यामध्ये शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये भाकऱ्या बनवल्या होत्या मी ना. सो त्याच्यावर एक कमेंट आला मला की ताई तुम्ही लाँग व्हिडिओ पाठवा, म्हणजे लाँग व्हिडिओ अपलोड करा, त्यामधून जरा बघणार मी पण आणि मला पण करता येते. तशी मी पण काय सुगरण नाही आहे बरं का. कधी कधी होते मीठ जास्त होते, तेल जास्त होते, प्रमाण कमी पडतो, दुसरा प्रमाण जास्त होतो. पण भाकऱ्या बनवायला लग्नानंतर शिकले मी. अगोदर फक्त चपात्या बनवायची आणि मस्त टम्म फुगायचे. त्याचं पण व्हिडिओ अपलोड करेन मी. पण आता ताईंची एका रिक्वेस्ट आहे, सो त्याच्यावर हा व्हिडिओ. काय नाही, फट्टाफट जास्त असं काय नाही. एक छोटंसं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये तेल घातलं आणि त्याच्यामध्ये मीठ, जरासं तेल घालून उकळी दिली. उकळी दिल्यावर दोन तऱ्हेचे भाकरे केले आहे मी ना व्हिडिओमध्ये. एकामध्ये तुम्ही बघू शकाल की काळी भाकरी दिसणार तुम्हाला आणि दुसऱ्यामध्ये तांदळाची भाकरी दिसणार. जी जरा काळसट आहे ना त्याच्यामध्ये सर्व पौष्टिक आहे. जोंधळे, नाचणी, गहू आणि बाजरी हे फुल मिक्स करून मी ना दळून घेतलेले आहे आणि त्याची भाकरी माझ्या नवऱ्याला आणि मला फक्त तांदळाची भाकरी आवडते, ती पण खाते मी, पण हे खायला एक वेगळीच मजा आहे. व्हिडिओ जरा रात्रीचा बनवला म्हणून अंधार आहे, ॲडजस्ट करून घ्या. आमची जी महाराष्ट्राची लोकं आहे ना, किती पण श्रीमंत असू द्या, पण तांदळाची भाकरी आणि जर का चिकनाचा रस्सा किंवा मटणाचा रस्सा असला ना, भरपूर आवडीने खातो आम्ही. तांदळाची भाकरी आणि चिकनाचा रस्सा हा जो कॉम्बिनेशन आहे ना, एवढा प्रचंड आवडतो मलाच नाही तर बऱ्याचशा लोकांना. आणि हे कॉम्बिनेशन एकदम म्हणजे वेगळंच आहे. खायला पण एकदम झणझणीत चिकन पाहिजे आणि गरम गरम मऊ लुसलुशीत भाकऱ्या आणि चिकनाचा रस्सा जर का तिखट आणि झणझणीत झाला तर मग आम्ही 8 दिवस त्या चिकनाचा रस्साचा यादच काढत राहणार. गावाकडच्या चुलीवरच्या भाकरीला वेगळीच चव असते, बरोबर बोलले की नाही? आणि इकडे काय आमचं गॅसीवरच्याच भाकऱ्या आहे. ॲडजस्ट करून घेतो आम्ही, काय करूया, सिटीमध्ये राहतो, चुल्या तर इकडं करता येणार नाही आणि लाकडं आम्हाला भेटणार नाही.
सो असे मी ना भाकऱ्या आज केला आणि चिकनाचा रस्सा नाही केला मी ना, फक्त मच्छी कढी होती. मच्छी कढी पण खूप चांगली झाली होती, आंबट, तिखट, खारट आणि ह्या भाकऱ्यांबरोबर खूप मजा आली खायला. असा आजचा मेन्यू होता. मस्त तांदळाची भाकरी आणि नाचणी ज्वारी मिक्स पिठाची भाकरी होती. आणि माझा पिल्लू म्हणाला की मम्मा मला हाफ फ्राय दे. हाफ फ्राय म्हणजे मी फक्त अंडा घेते, त्या तव्यावर तेल घालते, तवा जरा बरा तापला की मग तेल जरा काय असं गरम झालं मग त्याच्यामध्ये कच्चं अंडं फोडून घालते, वरनं मीठ आणि हिरवी मिरची पावडर वर पसरून मस्त ताटामध्ये सर्व करते आणि वरनं कोथिंबीर घालते.